आजच्या या सेवानिवृत्त पोलीस कल्याणकारी शिखर संस्थेच्या प्रथम वर्धापनासाठी या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले या संस्थेचे अध्यक्ष आमचे मित्र संपतजी जाधव, सचिव पवार साहेब, त्याचप्रमाणे विशेष करून या कार्यक्रमासाठी उपस्थित महाराष्ट्र आणि गोवा बार असोसिएशनचे अध्यक्ष उमाप साहेब यांचे बंधू आमच्यासोबतच आहे आणि एक चांगले नावाजलेले अधिकारी आहेत शहाजी उमाप, आणि त्यांचाही आम्हाला अभिमान आहे शहाजी उमाप यांचाही. त्याचबरोबर मंचावर उपस्थित पत्रकार बंधू, समोर उपस्थित या संस्थेचे या प्रथम वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देतो. तसं तर दर महिन्याला जे काही अधिकारी अंमलदार सेवानिवृत्त होत असतात त्या कार्यक्रमाला आवर्जून मीच असतो. त्यांचा सगळ्यांचा सत्कार करणे, हे करणे आणि त्यांच्यासोबत चहापान घेणे, त्यांचे मनोगत ऐकणे, हा दर महिन्याचाच माझा तो कार्यक्रम असतो महिन्याच्या शेवटच्या दिवशी. त्याच्यामुळे सेवानिवृत्त होताना अधिकारी अंमलदारांच्या काय भावना असतात आणि त्यांच्या कुटुंबियांच्या, त्यांच्या मुलांच्या, त्यांच्या काय भावना असतात हे दर महिन्याला मला ऐकायला मिळतात आणि त्याच्यातून बऱ्याच काही गोष्टी कळतात पण की खरं सेवानिवृत्त आम्हाला पण व्हायचं सगळ्याच होणार. ज्या दिवशी आपण या सेवेत येतो तर आपल्या सेवापटामध्ये आपली भरतीची तारीख आणि सेवानिवृत्तीची तारीख नमूद केलेली असते आणि सगळे सुखाने जे सेवानिवृत्त होतात ते खरोखरच भाग्यवान आहेत. कारण आपण लोकांनी जो काळ पाहिलेला आहे पोलीस खात्याचा, जेव्हा आपण भरती झाला असणार आणि जो सुरुवातीचा काळ एक चांगला काळ होता. दिवसेंदिवस कशी परिस्थिती बदलत चाललेली आहे आपण बघतोय आणि किती अवघड झालेला आहे. म्हणजे पोलीस खात्याची नोकरी करत असताना पोलीस खात्यातल्या नोकरीतले म्हणजे जे काही अडचणी असतात एका पोलिसाच्या, ते खूप काही गोष्टींचा त्याग करावा लागतो. बऱ्याच वेळेला आपल्याला कुठे जायचं असेल जाता येत नाही. रजेचं तर आपल्याला माहिती आहे की जेव्हा बंदोबस्त करत असतो, ह्या सगळ्या गोष्टी आहेत याच्यातून आपण सगळेजण गेलेले आहात. आपल्याला याबद्दल मी काही जास्त मार्गदर्शन करणं पण ठीक नाही, कारण आपल्याला माहिती आहे. परंतु आता ज्या पोस्टवर आम्ही आहोत, ॲडिशनल CP admin म्हणून प्रशासन आहे माझ्याकडे, जवळपास 10,000ची आस्थापना आहे. सगळ्यांचे हे जे इश्यू बदली बिदली बाकी सगळे इश्यूज आणि हे माझ्याकडेच असतात आणि मी प्रयत्न करत असतो की जेवढं शक्य होईल तेवढं ते लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न माझा चालू असतो. तरी मी संपत जाधव साहेबांनाही सांगितलेलं आहे की कुठलीही काही अडचण असेल, आमच्यालाही काही काम असेल, काय असेल तर आम्ही तत्परतेने सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि जे मी त्यांना सांगितलेलं आहे की सेवानिवृत्तीचा जो शेवटच्या दिवसाचा जो कार्यक्रम असतो त्यांचा सेंड ऑफचा, त्या दिवशी त्याचे सगळे त्याचे सर्टिफिकेट्स, त्याचे जे काही चेक्स आहे, जे काही देणं आहे, जे काही देय आहे ते त्याला देण्याचा आम्ही 100% प्रयत्न करणार आहोत आम्ही. म्हणजे त्याच्यामध्ये कुठे अडचण यायला नको. आता कामं इतकी असतात आता पोलीस खात्यामध्ये, आणि कामं पूर्वी असायची कामं, परंतु आता दिवसेंदिवस अपेक्षा पण खूप वाढलेल्या आहे लोकांच्या, खूप पोलिसांकडून अपेक्षा वाढलेल्या आहेत. बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की आपल्या लोकांवर अन्याय होतो, त्याची बाजू कोणी मांडत नाही. परंतु मला आनंद आहे की आपले सेवानिवृत्त अधिकारी, आपली जी संस्था आहे, शिखर संस्था आहे आणि इतर आपले अधिकारी आहेत, त्यांनी चांगल्या पद्धतीने आपल्या लोकांची जाऊन तिथे बाजू मांडलेली आहे. जालन्यामध्ये म्हणा, बाकी इतर ठिकाणी पण आपण जात असतात. कारण आपण जेव्हा सेवेत असतो, युनिफॉर्म मध्ये असतो, तेव्हा आपण आपलं तोंड बंद असतं, सगळं तोंड दाबून बुक्क्यांचा मार सारखा प्रकार असतो बऱ्याच वेळेला, तर आपण बोलू शकत नाही. परंतु कुठेतरी आवाज आहे की आपले सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी आहेत, आपले कुटुंबीय आहेत, म्हणजे आपल्या कुटुंबियांची पण इथे युनियन आहे, ते पण आहे, पोलीस बॉईजची पण युनियन आहे, पुण्यामध्ये आहे, इतर ठिकाणी पण आहे, ते पण आपल्यासाठी आवाज उठवत असतात. परंतु सभागृहामध्ये कुठे आपला आवाज अजून नाही आहे, तर त्याच्यासाठी पण आपण प्रयत्न करायला पाहिजे. कारण जसा इतर पदवीधर मतदारसंघाचे प्रतिनिधी जातात, इतर सगळे जात असतात, तसा हा एवढा मोठा दल आहे, इतकी मोठी संख्या आहे, परंतु त्याला प्रतिनिधी नाही. तर याच्यासाठी पण आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा आणि त्याच्यासाठी काय मदत लागेल, काय तुम्हाला लागेल, त्याच्यासाठी आम्ही पण प्रयत्न करू. आणि या कामासाठी, कारण उद्या आम्ही पण रिटायर होणार आणि आपल्या सगळ्यांचा कुठेतरी आवाज असावा तिथे, त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा, त्यासाठी मी आपल्याला शुभेच्छा देतो. अजून आपलं काही जास्त वेळ घेत नाही, थोडंसं उशीर झाला मला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. परत जास्त वेळ घेत नाही, परंतु आज इतक्या मोठ्या संख्येने आपण सेवानिवृत्तीनंतर सुद्धा एकत्र आलात, आपल्याला बघून आनंद झाला. आमचे गाववाले, जळगावचे अधिकारी ते अधिकारी आलेले आहेत, ते त्यांनाही खूप वर्षानंतर पाहिल्यानंतर खूप बरं वाटलं. आणि कारण आणि ही संस्था जी आहे आपली, त्यांचं कार्य चांगलं उत्तरोत्तर चांगलं व्हावं आणि आपले सेवानिवृत्त पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचे आपल्या हातून प्रश्न सुटावे अशी मी सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पहिल्यांदा मी आपल्या पत्रकार बांधवांचे मनापासून आभार मानतो की तुम्ही आमच्या कार्यक्रमामध्ये येऊन आम्हाला जे काही उपकृत केलं याबद्दल मी आपलं मनापासून आभार मानतो. हा जो कार्यक्रम होता तो आमच्या राज्यातील सर्व ज्या पोलीस संघटना आहेत या पोलीस संघटनांची सर्वांची मिळून एक शिखर संस्था स्थापन केलेली आहे पोलिसांच्या न्याय्य प्रश्नासाठी. तर ह्या संस्थेला स्थापना होऊन एक वर्ष पूर्ण झालेलं होतं, त्यामुळे या संस्थेच्या वर्धापना दिनानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केलेला होता.
सर, हे संघटनेचे आताचे पर्यंतचं कामाचा तुम्ही आढावा थोडक्यात घेतला होता, थोडक्यात सांगितलं तर बरं.
सर, आमची पोलिसांची आपल्यालाही माहिती आहे, आपण पत्रकार बांधव या नात्याने, की पोलिसांना काय त्रास असतो किंवा काय आहे. खात्यामध्ये आम्ही सर्व शिस्तीचे भोगते असतो, त्यामुळे आम्ही कोणत्याही प्रकारचं जनमानसामध्ये किंवा कोणाचाही हे काही वाटलं तरी काही करू शकत नाही. परंतु जनतेला वाटतं की पोलिसांचे सगळे प्रश्न सुटलेले असतात, पण जनतेपेक्षा पोलिसांचे खूप प्रश्न प्रलंबित आहेत आणि हे यासाठी आम्ही आमचं संघटन राज्यभर केलेलं आहे. आणि सेवानिवृत्त पोलीस असू द्या, पोलीस पाल्य असू द्या, पोलीस बॉईज असू द्या, आता महाराष्ट्र संपूर्ण एक झालेला आहे. आणि आम्ही शिस्तीचं खातं असल्यामुळे आम्ही फक्त न्याय मार्गाने जाणार आहोत. बाकीच्यांसारखे इतर पक्षासारखे आंदोलने, मोर्चा हा पिंड आमचा नाही, परंतु न्यायाचा एकही बाजू आम्ही सोडणार नाही. आमचे न्याय हक्क आहे ते आम्ही मिळवून घेणारच आहोत.
सर, तरी कुठले तुम्ही कुठल्या प्रश्नावर आतापर्यंत तुम्ही पत्रव्यवहार केला आहे?
तर तुम्हाला सांगू इच्छित आहे की आम्ही मुख्यमंत्री असू द्यात, उपमुख्यमंत्री असू द्या, यांच्या वेळोवेळी 4-5 वेळेला भेटी घेतलेल्या आहेत. यांना पत्र दिलेले आहेत की आम्हाला फक्त भेटीची वेळ द्या, भेटीची वेळ मागतोय आम्ही, शिष्टमंडळाला भेटीची वेळ द्या आणि आमचे प्रश्न समजून घ्या. अद्याप आम्हाला त्यांची भेटीची वेळच नाही मिळाली. आम्ही विचार करतोय की हे गलबला करताय शासन आपल्या दारी आणि आम्ही यांच्या दारी जाऊन सुद्धा आमचं फक्त महत्वाचे मुद्दे सुद्धा विचारात घेतले नाही, परंतु मीटिंग तरी लावले, प्रश्न सुटू द्या, तो भाग वेगळा आहे. आणि एवढे सर्व प्रश्न सुटतील असं नाही, परंतु आता मध्यंतरी इलेक्शन्स होते, त्यांच्याही पाठीमागे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे बिझी होते, पक्षवाले विरोधी बिझी होते. आम्हाला बाकीच्यांचं काही नाही, परंतु गृहमंत्री या नात्याने आमच्या अपेक्षा त्यांच्याकडे आहेत, मुख्यमंत्र्यांकडून आमच्या अपेक्षा आहेत. तर येणाऱ्या अधिवेशनामध्ये आम्ही गृहमंत्री साहेबांना पंढरपूरला अधिवेशन आहे त्या ठिकाणी त्यांना निमंत्रित करणार आहेत. त्याच्या अगोदर जरी त्यांनी आमची मीटिंग लावली आणि महत्त्वाच्या प्रश्नाबाबत घोषणा केली तरी आमचा संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील सर्व सेवानिवृत्त पोलीस बांधव खुश होतील अशी मला आशा आहे.
सर, तुम्ही ते मगाशी सांगितलं मेडिकल सुविधा नाही रिटायर झाल्यानंतर, मग हे कसं काय पोलीस प्रशासन तरी?
हो, काय सर, आपल्याला सर्वांना माहिती, पत्रकार बांधव आणि पोलीस आणि वकील यांचा जवळचा संबंध आहे. आम्हाला 12-12 तास 24-24 तास राबावं लागतंय. शासन निर्णय निर्गमित नाहीच झालेला नाही असे मला माहिती अधिकारात माहिती मिळालेली आहे. पण आम्ही शिस्तीचे खाते आहेत. आता एवढे वरिष्ठ अधिकारी तुम्ही पाहिलात ना की हे आमच्या सभेला आले, चावरिया साहेब आम्हाला मार्गदर्शन केलं, आमचे प्रश्न सोडवतात. परंतु जर साहेब म्हटले की आता 16 तास करायचे, आम्ही नाही म्हणायचं का तिथे? म्हणजे आम्ही आजपर्यंत फक्त वरिष्ठांचे आदेश ऐकत आलेलो होतो.
आज आम्हाला माहिती पडतंय की हे 12 तासाचा शासन निर्णयच नाही. मग आम्ही आता आमचा मान्य न्यायालयाला, कोणत्याही न्यायालय आमचा विचार करेल ना, त्यांनाही माहिती, त्यांचा बंदोबस्त पोलीसच करत असतात, पाठीमागे पुढे संरक्षणासाठी पोलीस असतात, तर त्याच्यामुळे त्यांना सुद्धा आमची निश्चित म्हणजे हे खूप कीव वाटल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही याबाबत न्यायालयीन लढाई लढणार आहोत की 12 तासापेक्षा ते जादा काम केलेलं आहे, त्यासाठी आम्हाला वैद्यकीय सुविधा तुम्ही उपलब्ध करून तर दिलीच नाही, जादा ओव्हरटाईमचे पैसे दिलेले नाही, तर यासाठी आम्हाला आमच्या रिसर्च जे काय होतील इतर शासकीय नोकरांना जसे ओव्हरटाईमचे रेट आहेत त्याप्रमाणे आमच्या सेवानिवृत्त पोलिसांना आणि कार्यरत पोलीस बांधवांना 8 तासापेक्षा जादा कामाचं वेतन द्यावं, यासाठी आम्ही लढणार आहोत. हे काम मागणे म्हणजे बोगस मागणी करत नाही. आज मितीला जर 3 पोलीस लागले असते तर आता 2 पोलिसावरती संपूर्ण कामकाज चालू आहे, म्हणजे शासनाचा आम्ही 1/3% फायदा केलेला आहे. म्हणून आम्हाला या सुविधा आणि शासन सुद्धा, गृहमंत्री साहेब सुद्धा देतील, वित्त विभाग सुद्धा देतील, मुख्यमंत्री पण देतील किंवा काहीतरी त्याच्यावरती उपाययोजना करतील अशी आम्हाला आशा आहे.
सर, आपण काही बोलू?
नमस्कार, मी महादेव पवार, मी या शिखर संस्थेचा महासचिव आहे. आता संपतराव जाधव साहेबांनी आपल्या मागण्यासाठी आपल्याला सांगितलेलं आहे, सेवानिवृत्तीनंतर आमच्या लोकांना पेन्शन वेळेवर मिळत नाही, मेडिकल सुविधा नाहीत, हे तर जाहीरच आहे सर्वत्र. पेन्शन मिळत नाही, त्याचे फंड्स, इतर काही आणखीन त्याची काही देय मागण्या आहेत, त्या देय ड्यूज आहेत, ते त्यांना वेळेवर मिळत नाही. आम्ही आमच्या संघटनाच्या माध्यमातून, आमच्या शिखर संस्थेच्या माध्यमातून जे घटक प्रमुख आहेत, पोलीस आयुक्त असो, पोलीस अधीक्षक असो, यांच्याकडे वेळोवेळी आम्ही निवेदनं देत असतो आणि आम्हाला ह्या संघटनेच्या माध्यमातून आम्हाला चांगल्या प्रकारे यश मिळत आहे. आणि ही शिखर संस्था आम्ही राज्यभर पसरवलेली आहे. राज्यातला प्रत्येक सेवानिवृत्त पोलीस आमच्याशी संबंधित झालेला आहे आणि या सर्वांच्या साथीने आम्ही ही मार्गक्रमणा करत आहोत. धन्यवाद सर.
मी सदाशिव भगत, उपाध्यक्ष आहे. आमचे अध्यक्ष संपतराव जाधव साहेब आणि कार्याध्यक्ष आमचे पवार साहेब यांच्या आधिपत्याखाली आम्ही प्रथम पुण्यामध्ये संघटना तयार केली आणि आमच्या असं लक्षात आलं की पोलिसांच्या खूपच अडचणी आहेत. त्यावेळेला पुण्याची संघटना एकत्र आली आहे तर आपण अजून महाराष्ट्रामध्ये इतर जिल्ह्याच्या संघटना येत आहेत का, ही चौकशी करून आम्ही ऑल महाराष्ट्रातल्या जवळजवळ 36 जिल्ह्याच्या 36 संघटना एकत्र आणून आम्ही शासनावर सेवानिवृत्त कर्मचारी आणि अधिकारी यांना ज्या सुविधा हव्या आहेत, आमच्या अध्यक्षांनी त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलंय की आम्ही 24-24 तास नोकरी केली आणि जेव्हा रिटायर होतो त्याला अर्धी नोकरी आम्ही मोफत केलेली असते आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर आम्हाला त्याचा मोबदला मिळत नाही किंवा आमच्या आरोग्यासाठी सरकार लक्ष देत नाही, तर आम्ही त्यांना सरकारना सगळ्यांनी एकत्र येऊन हे द्यायला भाग पाडू अशी एकच मागणी नाही आहे. आमच्या अनेक मागण्या आहेत ज्या की सेवानिवृत्त झाल्यानंतर जसं जसं माणसाचं वय वाढेल तशा तशा व्याधी वाढतात आणि त्या व्याधी वाढल्या की खर्च वाढतो आणि कुटुंबावर बोजा पडतो. तो बोजा शासनाने घ्यावा याकरता आमचा हा सगळा खटाटोप आहे आणि तो शासनाला आम्ही भाग पाडू अशी आम्हाला अगदी खात्री आहे. त्यासाठीच आम्ही एकत्र आलोय आणि आपल्या लोकांचं सहकार्य आहे, त्या सहकार्यामुळे आम्ही नक्कीच याच्यात यशस्वी होऊ अशी खात्री आहे. धन्यवाद.
सल्लागार आहे आणि आमची जी संस्था आहे शिखर संस्था, ती माननीय अध्यक्ष साहेब यांचे मार्गदर्शन करतात. ही आमचा जो वर्धापन दिवस आहे हा पहिला अत्यंत महत्त्वाचा आहे. आम्ही वेळोवेळी मागण्या करून सुद्धा मिळत नाही, हे आमचं दुर्दैव आहे. आम्ही किती काम करायचं हो? प्रत्येक ठिकाणी जा, 8 घंट्याच्या वरती काम आहे का? CRPFला बघा, मिलिटरीला सुद्धा बघा, ते सुद्धा अत्यावश्यक सेवा आहे, त्यांच्याकडे सुद्धा 8च घंटे सेवा आहे. आणि आमच्याकडे 20-24 घंटे सेवा आहे. ही फार चुकीची गोष्ट आहे. आमच्या अध्यक्षांनी मागणी केलेली आहे कमीत कमी 8 घंटे करा. आम्ही 8 घंटे, आम्ही 10 घंटे करायला तयार आहे, पण तुम्ही आम्हाला त्याचा मोबदला द्या. आमच्या इतर सरकारी नोकरांना सेकंड सॅटर्डे, फोर्थ सॅटर्डे सुट्टी आम्हाला आहे का? नाही, आम्हाला नाही आहे. त्यांना इतर सुट्ट्या सुद्धा आहे, 24 सुट्ट्या असून इतर सुट्ट्या सुद्धा आहे. आम्हाला तो मोबदला सुद्धा द्या, आम्ही मागे सुद्धा नाही, परंतु आमच्या कामाचे बंधनं ठेवा. आम्हाला आमचे काम हे जे आहे ते 8च घंटे ठेवा, जास्त ठेवू नका. आणि आमच्या इतर मोबदला द्या. आमचे इतर जे आहे संस्थापक किंवा आमचे इतर संघटनेचे पदाधिकारी आहेत ते वेळोवेळी मागतात, अधिकाऱ्यांकडे मागतात, मंत्र्यांकडे मागतात, कुणीही लक्ष देत नाही. हे आमचं मोठं दुर्दैव आहे. पण आम्ही सोडणार नाही, आम्ही लढू, यापेक्षाही लढू.
नमस्कार, मी राजेंद्र कासार, रायगड जिल्हा अध्यक्ष. निवृत्तीनंतर पोलिसांच्या ज्या अडीअडचणी असतात त्या सोडवण्याकरता प्रत्येक जिल्ह्यांनी आता संघटना स्थापन केलेली आहे. कारण खात्यात असताना आम्हाला बोलता येत नव्हतं, आमच्यावर अन्याय होत होते. त्याच्यामुळे आज प्रत्येक जिल्ह्याने संघटना स्थापन करून आणि एकट्या जिल्ह्याची ताकद कमी पडते म्हणून सगळे जिल्हे एकत्र येऊन शिखर संस्था स्थापन झालेली आहे. आज या संस्थेला एक वर्ष झालेलं आहे, त्याच्या वर्धापन झाल्यानिमित्त आज आम्ही सगळे जमलेलो आहोत आणि या एकत्र या ताकदीने आम्ही आता पुढे जे आमचे न्याय आहेत, हक्क आहेत, हे सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
मी राजेंद्र काशीनाथ सरवदे, सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी सेवाभावी सामाजिक संस्था सांगली, सांगली या जिल्ह्याचा मी अध्यक्ष आहे. आम्ही आज आमच्या शिखर संस्थेमध्ये मी उपाध्यक्षपदी माझी निवड झालेली आहे. त्याबद्दल मी संपतराव आमचे अध्यक्ष आहेत त्यांचं मी मनापासून त्यांचा आभार मानतो. तसेच आज आमच्या या संघटनेमध्ये आम्ही संपतराव जाधव साहेब हे आमचे अध्यक्ष असल्याने त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की आमच्या पोलीस खात्यामध्ये जे आमचे गरीब कर्मचारी आहेत आणि ते आजारी वगैरे असतात आणि त्यांना बरेच औषध उपचार मिळत नाही आहेत वेळेवर, तर त्यासाठी आम्ही सेवानिवृत्त आमच्या लोकांना मेडिकल सुविधा मोफतमध्ये मिळावी याकरता आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. तसेच 10-20-30चा एक प्रश्न आहे, तो पण आहे आणि त्यांनी आम्हाला तो प्रश्न तुमचा आम्ही 100% सोडवू हे आश्वासन दिल्याबद्दल मी त्यांचा सर्वांचा आभारी आहे. आज मला आनंद वाटतो की आज आमच्या या लावलेल्या एक सेवा आमची शिखर संस्थेचा एक वृक्ष आम्ही एक वर्षापूर्वी लावलं होतं, ते इतकं भरलं की आणखीन त्याचं एक मोठ्या असं वटवृक्षामध्ये ते व्हावं अशी माझी इच्छा आहे आणि अशीच लोकांनी सर्वांना साथ द्यावी आणि संपतरावांनी असंच काम करत राहावं हीच अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जळगाव जिल्हा शांतीवीर संघटना उपाध्यक्ष आणि शिखर संस्थेचा प्रसिद्धी प्रमुख. महाराष्ट्रामध्ये पोलिसांची निवृत्त संघटना होती, ती शासनाने बरखास्त केलेली आहे. त्यामुळे पोलिसांचा न्याय हक्क मांडण्यासाठी कोणी नव्हतं. आम्ही निवृत्त झाल्यानंतर श्री संपत जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राची शिखर संघटना स्थापन केली आणि जवळजवळ त्याच्या 35 जिल्हे आमच्याकडे सामील झालेले आहेत. एक जो उर्वरित जिल्हा आहे तो राहिलेला आहे, आम्ही त्यांनाही समाविष्ट करण्याचा प्रयत्न करत. संपतराव जाधव साहेब हे सर्व महाराष्ट्रातील निवृत्तांच्या अडीअडचणी वगैरे समजून महाराष्ट्र शासनाच्या दरबारी मांडत आहेत आणि ते आमच्या लवकर सुटतील याची आम्हाला अपेक्षा आहे. त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतो.
आता आमचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 10-20-30चा हा राज्यातील पोलीस बांधवांचा जिव्हाळ्याचा मुद्दा आहे. त्याच्यामुळे 10 वर्षानंतर पहिलं प्रमोशन, 20 वर्षानंतर दुसरं प्रमोशन, 30 वर्षानंतर तिसरं प्रमोशन. तर आमचा जाता जाता पोलीस हा 30व्या वर्षी S14च्या श्रेणीमध्ये जाणं गरजेचं आहे आणि त्याला S14ची श्रेणी त्याला मिळणं PSIची गरजेचं आहे. यासाठी आम्ही पत्रव्यवहार करून मागणी करणार आहोत. त्याला आम्हाला यश मिळालं नाही तर आम्ही त्याबाबत न्यायालयीन लढाई लढणार आहोत. सदरबाबतचे अनेक शासन निर्णय जे आमच्या बाजूने आहेत तर त्याच्या प्रती आमच्याकडे आहेत आणि त्यावरती आम्ही निश्चित लढाई जिंकू अशी आम्हाला खात्री आहे. दुसरा जो मुद्दा आहे की सेवानिवृत्तीच्या दिवशीच आम्हाला सर्व वेतना ज्या रकमा आहेत ते मिळायला पाहिजे, हे पहिले मिळत नव्हते. आमची संघटन झाल्यामुळे आता सेवानिवृत्तीच्या दिवशी सर्व रकमा मिळायला लागलेल्या आहेत. हा राज्यातील काही ठिकाणी मिळतात, काही ठिकाणी नाही, परंतु बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे प्रयत्न पोलीस अधीक्षक आणि पोलीस आयुक्त यांनी केलेला आहे. कार्यालयीन कर्मचाऱ्यांच्या दिरंगाईपणामुळे हे चालू राहतं, परंतु आता पोलीस अधीक्षक साहेब आणि पोलीस आयुक्त साहेब यांना त्यांच्या आम्ही लक्षात आणून दिल्यामुळे या गोष्टीमध्ये एकदम गती मिळालेली आहे. साधी गोष्ट आहे साहेब, सेवापटाची छायांकित प्रत मिळणे.
याची छायांकित प्रत प्रत्येक शासकीय नोकराला मिळाली पाहिजे. मी जर मयत झालो तर माझ्या मिसेसला काय माहिती आहे की मला कधी भरती मिळाली आणि कधी काय मिळालेलं आहे. त्यासाठी ती पदोन्नत म्हणजे ती छायांकित प्रत मिळण्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे. मिलिटरीप्रमाणे आम्हाला घराचा टॅक्स माफ करण्यात यावा ते दिलेला आहे. रोडचा टॅक्स बघा, पोलीसला ड्युटीला जायचं मग काय त्यांनी हायवेने जायचं नाही का? सेवानिवृत्तीनंतर साक्षीकामी पळावं लागतंय आणि त्याला एक टॅक्स भरून जावं लागतंय. ते अडवत नाही, सोडतात, पण काही काही ठिकाणी वादविवाद होतात, परंतु कायदेशीर GR कोणताही पारित नाही. तर जसं शासन मिलिटरीसाठी जवानांसाठी केले तसं अंतर्गत सुरक्षा पाहणारे आमचे पोलीस बांधव आहेत त्यांच्यासाठी केलं तरी काही फरक बसणार नाही. चोरी दरोडा झाला रस्त्यावरती, भर रस्त्यावरती चोरी झाली तर पोलीस आहे, दरोडा पडला तर पोलीसच जात असतो ना. तर म्हणून सेवानिवृत्त पोलिसांना साक्षीकामी जावे लागतं, एरवी विविध ठिकाणी जावं लागतं, म्हणून त्यांना ती द्यावी ही पण आमची मागणी आहे. अशा भरपूर काही मागण्या आहेत, त्या 30-40 आहेत. तुम्हाला माहिती आहे 2013चा लढा ते अद्यापर्यंत चालू आहे. तो आता चालू आहे की 4,500-5,000 लोक भरलेले आहेत. आता ती पदोन्नती थांबवलेली आहे. म्हणजे त्या न्यायालयीन लढाई आम्ही हायकोर्टात लढली, मॅट कोर्टातही आमच्यासारखा झाला, परंतु कार्यालयीन जे बाबू आहेत ना यांच्या म्हणजे दिरंगाईमुळे तो अडकलेला आहे. त्यांना द्यायचंच नाही का, खिशातलं दिवशी वाटतंय का काही कळत नाही, त्यामुळे त्यांनी हे नाही. आणि माझ्यासारखं तर भांडतो म्हणून तर माझा त्यांनी विचारच करत नाही, परंतु माझा तुम्हालाही माहिती न्यायालयावरती विश्वास आहे आणि तो जेव्हा सगळ्यांना मिळालेला आहे तर आता सध्या त्याबाबत मॅटमध्ये काही निर्णय पेंडिंग आहेत. माझं स्वतःच हायमध्ये चालू आहे, तर तो निश्चित सर्व PSI होतील याची ग्वाही आहे.